आणि मी बी एम एस आहे, तर आयुर्वेदानुसार तर व्यक्तिपरत्वे चिकित्सा बदलत जाते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीची वेगळी चिक जसं आपण कवितेमध्ये काही लोकांना कविता आवडते, काही लोकांना गझला आवडतात, काही लोकांना दुहेरी आवडते, काहींना चारोळी आवडते. अगदी तसंच असतं. काहींच्या बॉडीला म्हणजे आपल्या मनाला काहीतरी वेगळं आवडतं, आपल्या शरीराला काहीतरी वेगळं आवडतं. आपल्या शरीराची योग्य वेळी योग्य पद्धतीने आवड ओळखून त्याला खऱ्या अर्थाने कोणत्या गोष्टींचं चांगलं मेटाबॉलिझम आपल्या बॉडीमध्ये घडू शकतं, कोणत्या गोष्टींचं घडलं पाहिजे, ऋतूनुसार कोणते कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत, ऋतूनुसार कोणत्या रसांचं सेवन केलं पाहिजे, दिवसाच्या सुद्धा काळानुसार अगदीच सकाळी उठल्या उठल्या दूध पिणे, तिथेपासून ते रात्री झोपताना परत एकदा दूध पिऊनच झोपणे, यामध्ये मध्यंतरी काय खायचंय याचं प्रत्येकानं एक चांगल्या डायटिशियन कडून सुंदर एक शेड्यूल बनवून घेतलं तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप सुंदर आहे. शेवटी काय, अ, आपण प्रत्येकाच्या आरोग्यविषयक भाषणात एक सुंदर सुभाषित ऐकतो, अ, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. म्हणजे आरोग्य हीच खरं तर संपदा आहे. पण हे कधी लक्षात येतं? वयाची चाळीशीचा टप्पा पार पाडल्यानंतर ज्यावेळी ढेरी सुटायला लागते. आमच्या तर पिढीच्या काळात अगदी शीतच सुटायला लागलेली आहे. पण मग ते झाल्यानंतर मग कधी एखादा झटका येऊन गेला किंवा अगदीच काहीतरी असे रिपोर्ट्स आले की नाही आता आता बघायला लागतंय, आता आपण केलं पाहिजे काहीतरी, त्यावेळी आपल्याला ते म्हणजे आयुष्यभर गोळा केलेली संपदा आपण त्या आरोग्यावरती उडवायला लागतो. मला वाटतं की हा सगळा विचार आपण पूर्वीच केलात तर आपण अतिशय सुंदर पद्धतीने या सगळ्या गोष्टी पार पाडू शकतो. आपल्या मनाला आणि आरोग्याची डब्ल्यू एच ओने केलेली एक सुंदर व्याख्या आहे की म्हणजे total wellbeing of social, physical, mental आणि not merely only absence of any disease. म्हणजे की आपण मेंटली, फिजिकली, सोशली सगळ्याच आणि सगळ्याच दृष्टिकोनातून आपण स्वास्थ्यपूर्ण आहोत. आपण आपल्याला छान वाटलं पाहिजे, इतकी सोपी आरोग्याची व्याख्या आहे. आपल्याला काहीतरी कुठेतरी बिनसल्यासारखं वाटतंय म्हणजे आपण समजून घ्यायचं की आपलं आरोग्य धोक्यात आहे. त्यासाठी कुठला तरी रोगच अंगाला चिकटला पाहिजे असं मुळातच म्हणजे अजिबातच नाही. त्यामुळं रोज छान वाटण्यासाठी आपण योगा करू शकतो, मनाचे वेगवेगळे व्यायाम करू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं आजकालच्या जगात हे महत्वाचे एकमेकांना समजून घेणं. आपण बोलतो खूप वेळा, पण आपण लिसनर खूप वेळा म्हणजे खूप कमी वेळा असतो. आपण लिसनर होऊयात, एकमेकांचं ऐकून घेऊयात, कारण निम्मे रोग मनावरती डिपेंड असतात. निम्मे म्हणजे मी तर म्हणेल शंभर टक्के आजार हे मनाचे असतात. जो मनाने जिंकलेला असतो तो शरीरा तनाने कितीही वेळा जिंकतो, म्हणजे शरीरावर कितीही वेळा विजय प्राप्त करू शकतो. शरद पोंक्षे नेहमी सांगतात की त्यांनी ज्यावेळी कॅन्सरशी ते झुंज देत होते त्यावेळी ते माझी जन्मठेप वाचायचे. म्हणजे एखाद्याचा लढा आपल्या अंगात इतका उत्तेजित, आपल्याला इतकं उत्तेजित करू शकतो, आपल्या नर्व्हज, आपल्या सेल्स इतक्या खऱ्या अर्थाने चेतून उठतात.
अ, इतकं त्या पेट घेतात की ते म्हणजे डिस्ट्रक्शनची जी प्रोसेस आहे, म्हणजे कॅन्सर म्हणजे काय की आपल्या सेल दोन पद्धतीने डिवाइड करत असतात, एक मिओसिस आणि मायटोसिस. आणि ज्यावेळी हे जे मायटोसिस होतं, ज्यांना बॉडी ग्रोथ होते, तर ते जर अनकंट्रोलेबल झालं, म्हणजे नियंत्रणाच्या पलीकडे जाऊन, अ, म्हणजे नियंत्रणाच्या बाहेर जाऊन आणि जागेच्या पण, म्हणजे नको त्या ठिकाणी, नको त्या काळात, नको त्या वेळी, नको तेवढ्या वेळात जर सेल डिव्हिजन व्हायला लागलं तर त्या गोष्टीला कॅन्सर असं संबोधलं जातं. तर अशा कॅन्सर मधल्या कॅन्सर सारख्या दुर्धर आजारांनी सुद्धा आजारातून सुद्धा व्यक्ती फक्त मनावरती विजय प्राप्त करून, मनाला दररोज उत्तेजित करून, मोटिवेशन देऊन त्यातून बाहेर पडू शकतो. तर अर्थात हे सगळं मनाचा खेळ आहे. एकमेकांची मन समजून घेऊयात. तन समजायला काहीच म्हणजे अगदी क्षणाचा कालावधी पण पुरेसा असतो. इतकंच सांगेल आणि बाकी अ, सगळ्यांच्या कविता ऐकल्यानंतर माझी एक कविता सादर करेल, मग आपण रजा घेऊयात. धन्यवाद.